पंधरा ऑगस्ट देशाचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन सर्वत्र उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने राष्ट्रीय ध्वजाला सलामी देत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. वांगणीमधील महात्मा फुले विद्या मंदिर शाळा आणि शिशु मंदिर शाळा येथे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने झेंडावंदनाचा कार्यक्रम आयोजित करून तिरंग्याला सलामी देण्यात आली. यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या हुतात्म्यांना अभिवादन करण्यात आलं. महात्मा फुले विद्या मंदिर वांगणी प्रशालेचे शालेय समिती अध्यक्ष तथा शिवसेना महाराष्ट्र राज्य सहसचिव एकनाथ शेलार यांच्या प्रमुख उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी शाळेतून इयत्ता दहावीच्या शाळांत परीक्षेत प्रथम येणाऱ्या तीन विद्यार्थ्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. विशेष म्हणजे यंदाच्या वर्षी शाळेत प्रथम आलेल्या तीनही मुली आहेत, याचे विशेष कौतुक होत आहे. यावेळी शालेय समिती अध्यक्ष यांच्यामार्फत विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याच्या हेतूने त्यांना शैक्षणिक मदत म्हणून एक लाख एक हजार रुपये बक्षीस सुपूर्द करण्यात आली. यामध्ये शाळांत परीक्षेत पहिली आलेली सामिया शेख हिला एकावन्न हजार, तर द्वितीय आलेली आर्या केवणे हिला पंचवीस हजार, तर तिसरी आलेली तेजश्री खांबाळे हिला पंचवीस हजार रोख रक्कम पारितोषिक म्हणून देण्यात आलं. यावेळी बोलताना एकनाथ शेलार यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेली सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन देखील दिले. शिशु मंदिर शालेय समिती अध्यक्ष शंकर शेलार यांनी अभिनव ज्ञान मंदिर संस्थेमार्फत एक एकर जागा खरेदी करण्यात आल्याचे सांगत प्रस्तावित पहिली ते पदवीपर्यंतचं शिक्षण देण्याकरता भव्य इमारत लवकरच पूर्णत्वास येईल याची ग्वाही दिली. या कार्यक्रमादरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत, ध्वजगीत आणि राज्यगीत सादर करून कार्यक्रमाची शोभा वाढवली, तर विद्यार्थ्यांनी सामूहिक कवायत सादर करून उपस्थितांचे मनोधैर्य वाढवले.
यावेळी शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक तसेच शिक्षकेतर कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अत्यंत उत्साहात स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम संपन्न झाला. Arun Baikar, Vrutt Marathi, Wangani.
Like, comment, share and subscribe.